काय मागणी घेऊन तुम्ही?
मागणी अशी आहे की सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला Yawatmal Washim या लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. या निवडणुका पार पडल्याच्या नंतर Yawatmal Washim या लोकसभेचे जे निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनी निवडणूक आयोगाकडे जी काही माहिती पुरवलेली आहे, आकडेवारी झालेली एकूण मत मतदानाची संख्या ती बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद आहे. परंतु आम्ही ज्या वेळेला ती संपूर्ण बूथ वाईज माहिती मागवली त्या माहिती त्या बूथ वाईज संख्यांमध्ये आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने पुरवलेल्या माहितीमध्ये तफावत आहे. ती तफावत पंचवीस मतांची आहे. वीस मतांचा फरक हा राळेगाव विधानसभेमधून आहे आणि पाच मताचा फरक हा वाशिम विधानसभेमधून आहे. Yawatmal Washim या लोकसभेमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि मी एक उमेदवार या नात्याने, मी प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड समनक जनता पार्टीचा उमेदवार या नात्याने तक्रारसुद्धा आजच्या तारखेला एकोणतीस मे दोन हजार चोवीसला आजच्या तारखेला तक्रारसुद्धा दाखल केलेली आहे. आणि म्हणून हा जो फरक आज बूथनिहाय यादीमध्ये लक्षात आलेला आहे, जर सतरा सीनुसार चौकशी केली तर लाखो लोकांचा लाखो मतांचा घोळ हा उघडकीस येऊ शकतो अशा पद्धतीची शंका आमची आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची तक्रार करून आम्ही हायकोर्टाचा दरवाजासुद्धा खटखटावणार आहोत अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि म्हणून जी काही चार जूनला होणारी मतमोजणी आहे ती मतमोजणी तुर्तास थांबविण्यात यावी अशा पद्धतीची एक आग्रही मागणी या ठिकाणी आम्ही घेतो आहे.
आज भेटून उद्या आपण गेलो पाहिजे. आज भेटलं, आज म्हणजे त्याच्याशी डिस्कस करून सकाळी आपण गेलो पाहिजे.
पासष्ट पॉईंट सत्याऐंशी.
मग ते लय वेगानं करावं लागतं.
बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद.
या ओशीची झेरॉक्स काढून काय करू, याला जोडू.